संडे म्हणलं की मुलांना बाहेर जाऊन खाणे काहीतरी खाण्याची खूप इच्छा होत असते, पण तसं न करता बाहेरचं अशुद्ध देण्यापेक्षा आपण घरातच असं काहीतरी छान बनवून दिलं पाहिजे. तर मी इकडं आज कोबीचे मंचुरियन एकदम कुरकुरीत बनवलेले आहेत, ते कसे चला तुम्हाला सांगते. तर सगळ्यात आधी मी याच आकाराचे दोन गोबी घेतलेले होते, स्वच्छ दोन ते तीन वेळेस पाण्याने धुवून घेतले आणि त्याला असे मधून कट करून घेतला होता. नंतर याला मी असं किसणीने खिसून घेत होते. तुम्ही चाकूच्या सहाय्याने पण बारीक चिरून घेऊ शकता, पण खिसणीने लवकर होतो, त्याच्यामुळे मी खिसणीनेच खिसून घेतला होता. नंतर आता एक गोबी आपला खिसून झालाय. नंतर त्याला दोन्ही हाताने असं छान त्याच्यामधलं पाणी पिळून काढायचे. तर बघू शकता असं पूर्ण पाणी ह्याच्यातलं असं पिळून काढायचं. तर आता इकडं गोबीतलं पाणी पूर्ण पिळून घेतल्यानंतर आपल्याला दुसऱ्या भांड्यामध्ये असं गोबी पूर्ण काढून घ्यायची आहे. नंतर त्याच्यामध्ये मोठी एक वाटी मी थोडासा मैदा घेतलेला आहे, अर्धी वाटी मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, दोन ते तीन कांदे असे बारीक चिरून घे टाकलेले आहेत. नंतर सात आठ मिरच्या पण टाकलेल्या आहेत मी, कोथिंबीर पण घेतली आहे. नंतर अद्रक लसूण बारीक चॉप करून टाकलेला आहे, सोया सॉस पण घेतला आहे, रेड चिली सॉस, पुन्हा मी अद्रक लसूणची थोडी पेस्ट पण टाकलेली आहे. नंतर फूड कलर पण घेतलेला आहे थोडासा, लाल मिरची पावडर, धनिया पावडर आणि थोडीशी हळद. नंतर चवीपुरतं मीठ पण टाकून आपल्याला हे पूर्ण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता इकडे छान असं मिक्स झालेलं आहे. याला कोणत्याही पाण्याचा वापर मी केलेला नाही, याचंच पाणी सुटलेलं आहे. तर अशा पद्धतीमध्ये हे पीठ तयार होतं. नंतर आपण इकडे आता कढई ठेवून छान तेल पण गरम करायला ठेवते मी. तर आता इकडे छान तेल आपलं गरम झालेलं आहे, बघू शकता. तर त्याच्यामध्ये आता मी मंचुरियन सोडते. तर तुम्ही गोल करून सुद्धा सोडू शकता, तर मी भजे टाईपमध्ये सोडते. तर अशा पद्धतीने असे पूर्ण मंचुरियन मी सोडून घेते, कारण मला अशाच पद्धतीमध्ये आवडतात म्हणून मी असे सोडलेले आहेत. तुम्ही गोल करून सुद्धा टाकू शकता. तर इकडे बघू शकता किती छान असे मंचुरियन इकडे झालेले आहेत. आणखीन लालसर असे तळून घ्यायचे. तर आता झालेले आहेत आपल्या इकडे छान असे कुरकुरीत मंचुरियन. चला आता मी काढून घेते. तर आपल्याला अशा प्रकारे पूर्ण मंचुरियन करून घ्यायचे आहेत. तुम्ही पण असे नक्की एकदा ट्राय करा आणि तुमच्या मुलांना पण तुम्ही करून खायला द्या, ते पण खूप खुश होतील. पण बाहेरच्यापेक्षा घरातल्याची चव खूप छान लागते आणि खूप छान टेस्ट येते आणि कुरकुरीत पण होतात. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण नक्की ही रेसिपी एकदा ट्राय करा आणि तुमच्या मुलांना खायला द्या. आणि व्हिडिओ आवडला असेल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक शेअर करायला विसरू नका. Bye bye.